नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि संस्कृतीचा गौरव दिवस म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना न्यूज अनकटच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. माजी मंत्री सतीश पाटील अजित पवार गटात जाणार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरूच. प्रदूषित गोदावरी चंद्रभागा पंचगंगा नद्या होणार स्वच्छ. आणि पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील बावड्यात यात्रेच्या वर्गणीवरून डॉक्टरला मारहाण. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांचा अजित पवार गटात प्रवेश निश्चित झालाय. पाटील यांनी स्वतःच्या प्रवेशाबाबतची माहिती दिली असून तीन मे रोजी मुंबईत अजित पवार यांच्या उपस्थितीत ते हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर शरद पवार साहेबांशी बोलण्याची हिंमत नाही, मात्र जयंत पाटील आणि Supriya Sule यांच्याशी याबाबत बोलणं झालं असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
काय सांगताल अण्णासाहेब, अ, तुम्ही शरद पवारांची साथ सोडून अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमका हा निर्णय घेण्यामागची काय नेमकी भूमिका आहे? आज कार्यकर्त्यांसोबत बैठकही झाली आहे. कधी हा प्रवेश होणार आहे? किती कार्यकर्ते आपल्यासोबत असणार आहे?
गेल्या तीस पस्तीस वर्षाची राजकीय वाटचाल पाहिली असता आदरणीय पवारसाहेबांच्यावरच नेतृत्वाची विश्वास ठेवून पवारसाहेबांना दैवत मानून आजही मी उद्या कुठे गेलो तरी पवारसाहेब हेच आमचे दैवत राहील, त्यांच्यावर विश्वास ठेवूनच माझी राजकीय वाटचाल राहिली आहे. नुकतेच झालेल्या चोवीसच्या विधानसभा निवडणूक मी त्यांच्याच पक्षाच्या वतीनं म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरच ही निवडणूक लढवली होती. ठीक आहे, जय पराजय मी जीवनात पाहिले, निवड अनेक विधानसभा मी निवडलो, पराभूतही झालो, पण आपल्या तत्वापासून कधीही विचलित झालो नाही. आणि आज माझी काही विधानसभा लोकसभा नाही आहे.
केंद्र सरकारचा जातीय जनगणनेचा निर्णय असून तो जनगणनेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. सरकारने अद्याप जनगणना कधी करणार याबाबत कोणताही स्पष्ट खुलासा केलेला नाही. उलट सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की जातीय जनगणना करणं शक्य नाही, त्यामुळे केंद्र सरकारची भूमिका दुटप्पी आणि दिशाभूल करणारी असल्याचा आरोप आंबेडकरांनी केलाय.
कराडजवळ पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलाचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी पगार आणि पी एफ साठी कामबंद आंदोलन केलंय. दोन वर्षांपासून महामार्गाचं सहा पदरीकरणाचं काम सुरू असून या कामाची मुदत डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये संपली आहे. त्यामुळे या महामार्गाचं काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न स्थानिकांना पडलाय.
जोपर्यंत पैसे देत नाहीत तोपर्यंत काम चालू करणार नाही. तसेच या ठिकाणी कंपनी आम्हाला जर का आम्ही पुढे लागलो तर आम्हाला ट्रान्सफर करण्याची धमकी देते व आमच्यातल्या काही लोकांना या ठिकाणी ट्रान्सफर करण्याची धमकी देऊन कामावरून काढलेलं आहे. या ठिकाणी कंपनीने आमची दखल घ्यावी. तसेच आम्ही लोकप्रतिनिधींना पण सांगतो की आपण या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपल्यातला एकही माणूस कमी करणार नाही, परंतु आपल्यातली काही माणसं कमी केलेली आहेत, तरी लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी लक्ष घालावं असं मी सन्माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांना सांगतो.
किल्ले रायगड परिसरातील वाळसुरे दत्तवाडी ग्रामपंचायतीला दोन वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी न करणं आता महागात पडलंय. वंचित बहुजन आघाडीने हे प्रकरण उचलून धरल्यानंतर तेथील सरपंचांना बडतर्फ करण्याचे आदेश कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिलाय. शासन आदेश असतानाही जयंती साजरी न झाल्यानं ग्रामस्थांनी हे प्रकरण उचलून धरलंय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. कोल्हापूरमध्ये एका दूध संस्थेच्या निवडणुकीत विजय झाल्यानंतर माजी सरपंच संग्राम भापकर यांनी हवेत गोळीबार करत जल्लोष साजरा केलाय. कोल्हापूरमधील हनुमंतवाडी गावात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यातील चंद्रभागा, गोदावरी आणि पंचगंगा या तीन प्रमुख नद्यांचं प्रदूषण कमी करण्यासाठी राज्य सरकारनं व्यापक कृती आराखडा तयार केलाय. संबंधित शासकीय विभाग, मंडळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी या कृती आराखड्याची तातडीने अंमलबजावणी करण्याचे निर्देश सरकारने दिलेत. नमामी गंगे योजनेच्या धर्तीवर हा कृती आराखडा तयार करण्यात आला असून नद्यांचं संवर्धन आणि शुद्धीकरण करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या ऑपरेशन प्रस्थान मोहिमेअंतर्गत निवासी कराटे प्रशिक्षण शिबिर पार पडलंय. या शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असणाऱ्या ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी महिलांच्या मूलभूत हक्कांवर आणि संरक्षणासाठी असलेल्या कायद्यांवर शेकडो महिलांना प्रभावी मार्गदर्शन केलंय. स्वतःचा आत्मविश्वास वाढावा, कायद्याची माहिती ठेवा आणि गरज पडल्यास निर्भीडपणे उभं राहा असा सल्ला त्यांनी दिलाय.
केला, मेसेज केला, टेक्स्ट मेसेज केला आणि मी टाकलं, त्या प्रेमामध्ये आपण वाहवत जातो आणि मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला समोरची व्यक्ती ट्रॅक करण्याचा प्रयत्न करते. त्याला एक संधी भेटून जाते की ही आपल्याला रिस्पॉन्स देत आहे. माझं असं म्हणणं नाही आहे की तुम्ही कोणाच्या प्रेमात पडू नये, पण माझं असं म्हणणं आहे की हे सगळं करण्याआधी पहिली गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहा, स्वतः स्वतःचा अर्निंग करायला लागा, कारण.
पुण्याच्या इंदापूरमधून एक धक्कादायक प्रकार असा समोर आलाय. बावडा गावात यात्रेच्या वर्गणीवरून डॉक्टरला मारहाण झाली असून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे चुलत बंधू उदयसिंग पाटील हे मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. नेमकी ही मारहाण का झाली, डॉक्टर आणि यात्रा कमिटी यांच्यात वाद का झाले, याचा ठोस कारण पुढे आलेलं नसून अद्याप कोणत्याही तक्रार दाखल झालेली नाहीये. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहुयात उर्वरित बातम्यांचा आढावा. रायगडच्या खालापूरमधील गोदरेज कंपनीत काम करणारे लवकुश पासवान आणि सुभाष विश्वकर्मा यांच्यात वाद झाला होता. शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून आरोपी पासवाननं सुभाष विश्वकर्माला रेल्वे लाईन जवळ नेऊन दगडाने ठेचून मारलंय. या घटनेचा तपास करत पोलिसांनी उत्तर प्रदेशच्या उन्नावमधून आरोपीला अटक केली. आणि धुळे शहरातील गांधी पुतळ्याजवळ असणाऱ्या एका गादीच्या दुकानातील चोरीचा गुन्हा अवघ्या दोन तासात उघडकीस आलाय. गुन्हे शाखेने या दुकानातच काम करणाऱ्या चोरट्याला मुद्देमालासह गजाआड केलाय. राकेश सावले असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याने दुकानातून चोरी केलेले दोन लाख रुपये गुन्हे शाखेने हस्तगत केल्याची माहिती आहे. तर पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ही माहिती दिली आहे.
रविवार दिनांक सत्तावीस रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी विरो आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.